नमस्कार, मी पत्रकार Sachin Rane, जूचंद्र. आज आपण आलो आहे श्री गणेश मित्र मंडळ, मुक्काम जूचंद्र, पा जिल्हा पालघर येथे. आपण पाहू शकता हे काम जे मी करून घेतलं पंचवीस तीन दोन हजार चोवीसमध्ये, आज बरोबर एक महिना झाला तरी अजून इथे सिमेंट लावलं गेलं नाही आहे. हे रोशन महाडिक याने लोकांचे पैसे घेऊन जे काम केलं नव्हतं ते एम ई सी बी जे संतोष भोरे साहेब यांच्याकडून आम्ही करून घेतलेलं आहे मी एकट्याने फ्रीमध्ये. पण अजून महानगरपालिकेने जुचंद्र याने इथे सिमेंट पण नाही लावलं. बघा, उद्या परत होणार त्याची परिस्थिती होणार. पाहू शकता जे पाईप गेले तिथे सिमेंट नाही लावला आणि त्याच्यामुळे काय झालं आहे तुम्ही पाहू शकता, हे पाईप परत वरती आले बघा. हे जे लाईन वायरी होत्या लाईटीच्या ते पुन्हा अशा प्रकारे वरती आल्या, तर पुन्हा काहीतरी अपघात होणार, लहान मुलांना करंट लागणार. त्याच्या आधी आधी तुम्ही महानगरपालिका विनंती करतो की आता काम तर झालेलं आहे, काम तर झालेलं आहे, तर सिमेंट लावायला काय होतं तुम्हाला? सिमेंट लावू नाही शकत का? तर महानगरपालिका जुचंद्राने त्वरित तिकडे सिमेंटची व्यवस्था करावी, सिमेंट लावून घ्यावं. हे बघा, अशा प्रकारे वायरी परत वरती आलेल्या आहेत. मग काय फायदा एवढं काम करून? हां, बघा, मग काम करून फायदा काय? बघा, पुन्हा तेच होणार. तर महानगरपालिका जुचंद्रांना विनंती आहे की वायरीनं सिमेंट ढाकण्यासाठी सिमेंट लावा. बघा, दिसतंय तुम्हाला वायरी पुन्हा वरती आलेल्या आहेत. आणि एम ई सी बीला विनंती आहे की अजून काही वायरी लटकतात आहे बघा, हे तुमचं काम आहे, तुम्ही ते परत लटकू देऊ नका, पुन्हा कॅबल टाकून द्या. कारण अशा प्रकारे वायरी लटकणार तर कधी ना कधी अपघात होणार. आपण पाहू शकता. तर एम ई सी बीला सुद्धा विनंती आहे, मी दोन वेगळे व्हिडिओ काढलेले नाही, एकाच व्हिडिओमध्ये काढलेला आहे की या वायरी ज्या लटकतात त्या एम ई सी बीचं काम आहे, त्यांनी त्वरित त्या वायरीसाठी स्वतः योजना करावी आणि कॅबल स्वतः टाकून द्यावी. मी संतोष भोरे साहेबांना विनंती करतोय, कारण हे अपघात होऊ शकतात. जर इथे नागरिक जर तुम्हाला बिलं भरतात आहे, लाईट बिल भरतात आहे, सगळं करतात आहेत वेळोवेळी, तर तुमचं काम आहे की अशा प्रकारे वाईट लटकणं हे किती हानिकारक आहे. बघा, तशा प्रकारे वायरी लटकू देऊ नका. पाहू शकता तुम्ही, अशा वायरी लटकणं हे किती नुकसान आहे का माहिती आहे का तुम्हाला? एम ई सी बी मी तुम्हाला बोलतोय, तर हे काम त्वरित झालं पाहिजे, बरोबर ताई? ते काम त्वरित झालं पाहिजे, गाडी गोष्ट वायरी लटकलं नाही पाहिजे.
बघा कशा प्रकारे वायरी लटकतात आहे बघा.
गली में भंगा नहीं रहता.
बघा हे पटतंय का तुम्हाला एम एस सी बी या वायरी लटकणं किती धोकादायक आहे माहिती आहे का तुम्हाला हे? बघा चालू वायरीचे करंट आहे ते. आणि जूचंद्र महानगरपालिका तुम्ही सुद्धा इथे सिमेंट टाका, कारण अशा प्रकारे जर कॅबल जर वरती आलेत परत करंट लागणार लहान मुलांना. आणि जर इथे अपघात झाला तर त्याला जिम्मेदार कोण? परत ना तीन मुलांना करंट लागला इथे, लहान बाळाला सुद्धा करंट लागला. तर इथे ताबडतोब सिमेंटची व्यवस्था करावी, पाहू शकता तुम्ही. आणि एम एस सी बी हे तुमचं काम आहे बघा. अशा प्रकारे जर वायरी लटकत असतील तर आधी त्या जमिनीत घाला, कारण इथे नागरिक बिलं भरतात, लाईट बिल भरतात, सगळं करतात. दर टायमाला तुम्हाला बिलं पाहिजे ना, लाईट बिल भरून पाहिजे ना, मग हे कामं करा. बघा अशा प्रकारे वायरी लटकतात आहे बघा, बरोबर की नाही काका? वायरी लटकतात आहे बघा सगळ्या.
सही सही सही. पैसा यहाँ से रूम से हज़ार हज़ार रुपया लिए, इधर केबल आया गया.
इधर से भी पैसा लिया?
और क्या, सबसे पैसा लिया है, यहाँ से लिया पैसा, इधर से सबसे हज़ार.
ते तुमच्याकडून पैसे घेतले? अरे म्हणजे काय एवढा काय लुटायला कमा केलं काय या लोकांनी? तुमच्याकडून पण पैसे घेतले हजार रुपये?
हाँ हाँ, हम लोग भी जमा किए थे.
तू आपने भी जमा किया है? नाही ना? मग नागरिकांकडून अजून पैसे घेऊन गेलेला आहे, ते कामं झालेले नाही. तर M S C B Santosh Bhore साहेब तुम्हाला विनंती करतो की इथे पटकन केबल टाकून द्या ना, यांची कामं करून द्या. आणि या वायरी ज्या लटकतात आहेत त्या आधी पहिला आधी केबलमध्ये टाका.
सभी रूम से केबल का पैसा हज़ार हज़ार लिया.
बघा अजून घेतले. आणि हा बघा ह्या केबल अशा जे पडून आहेत जुने केबल, ते घेऊन जावा, कारण याचा दुरुपयोग होऊ शकतो. धन्यवाद. आणि मी परत परत सांगणार नाही आणि परत परत व्हिडिओ मला काढायला लावू नका. जे कामं आहेत ते तुम्ही करा तुमची. धन्यवाद.